महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो, महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो. महापालिका अधिकारी हाय हाय, महापालिका अधिकारी हाय हाय, महापालिका अधिकारी हाय हाय, पालिका अधिकारी हाय हाय, पालिका अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध असो, पालिका अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. महापालिका अधिकारी, महापालिका अधिकारी, पालिका अधिकारी.
आज आपण समर्थ नगरमधील शिवनेरी कंपाऊंड इथे आलेलो आहोत. जर इथल्या रस्त्यांची अवस्था बघितली तर रस्त्यावर खड्डे की खड्ड्यांमध्ये रस्ते अशी दयनीय अवस्था या रस्त्याची पाहायला मिळते आहे. आणि याच रस्त्यावर बऱ्याच प्रमाणात मोठी नागरिकांची वर्दळ असते. शाळकरी मुलं असतील किंवा नागरिक असतील, येणाऱ्या जाणाऱ्यांची तर प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. हे गेल्या कित्येक दिवसांपासून ही परिस्थिती अशीच असल्याने आज मनसेच्या वतीने इकडे चिखलफेक आंदोलन करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत इथे बरेच पालक आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडनं थेट या आंदोलनाविषयी आणि इथे नेमकी ही परिस्थिती किती वर्षांपासून आहे, किती प्रमाणात इथे खड्डे आहेत, या सर्व प्रकाराबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, हे जे आंदोलन आज चिखलफेक आंदोलन करण्यात आलं त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
प्रथमतः गेले 6 ते 7 वर्ष या रस्त्याची परिस्थिती ही आहे. कोरोनापासून या रस्त्याचं काम, पहिलं सेवरेज लाईन, बाकी सर्व असाच प्रकार कोकण नगरला होता. त्यावेळेला आम्ही आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर तो रस्त्याचं काम झालं. आता आम्ही फक्त यांना तो टीजर दाखवलाय की आम्ही बॅनरवर चिखल फेकलाय. याच्या पुढे बॅनरवर चिखल नाही फेकणार, यांच्या पुढे त्यांच्या दालनामध्ये जाऊन चिखल उचलणार आणि त्यांच्या तोंडावर फेकणार. ही त्यांनी धमकी समजावी किंवा इशारा समजावा, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आवेदन स्वरूपात हे आंदोलन केलंय. याच्या स्वरूपात जन आंदोलन घेऊन आमच्यावर FIR दाखल झाला तरी चालेल, पण तुमच्या चेहऱ्यावर आम्ही चिखल फेकणार. आणि जे जे याच्यामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर असेल, इंजिनियर असेल, आयुक्त असेल, सहाय्यक आयुक्त असेल, त्यांनी समजावं की हा टीजर आहे, पिक्चर जर बघायचा असेल तर तुम्ही काम करू नका. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीत चिखल हा त्यांच्या चेहऱ्यावर फेकेल, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
सर, पुढचा प्रश्न असा विचारेन की हे जी खड्डे आहेत हे इथेच आहेत की अजून कोणत्या पुढील भागातही आपल्याला पाहायला मिळतात?
मी तुम्हाला एक सांगतो, समर्थनगरचा रस्ता तिकडनं चालू होतो त्या सह्याद्री नगरच्या जॉईंट्सवरती, म्हणजे कॉलेज रोडच्या जॉईंट्सवरती. हा जवळपास 300 मीटरचा रस्ता आहे, फार छोटा रस्ता आहे, पण अनेकदा या रस्त्यासाठी 3 श्रीफळ फोडले गेले. त्याच्यात राजकारण हे काळ्या होतं ना, काळ्याभोर राजकारणात हा रस्ता अडकलेला आहे टक्केवारीच्या. आता हे टक्केवारी प्रशासनाचे आहेत, राजकीय आहेत का महापालिका अधिकाऱ्याचे आहेत का कंत्राटदाराचे आहेत हे ठरवावं लागेल. टक्केवारीपेक्षा तर जास्ती खड्डे आमच्या इथे पडलेले आहेत. जर इथून सुरुवात केलं तर एंडिंगपर्यंत जवळपास 48 मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. आज जर तुम्ही मीडियावाले तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतात, पण याच्यासारखा खराब रस्ता तुम्हाला अख्ख्या भांडूपमध्ये किंवा मुंबईमध्ये भेटणार नाही. पालिका प्रशासनाला 13/6 तारखेला आम्ही याबद्दल निवेदन दिलं, त्यांना भेट दिली, ह्यांच्या ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही तक्रारी केल्या. प्रत्येक खड्ड्याचा फोटो पॉईंट सकट आम्ही त्यांना पाठवला. त्याच्यानंतर अधिकारी भेट देखील देऊन गेले. अधिकाऱ्यांना वारंवार सांगून देखील या गोष्टीची कुठेच नोंद त्यांच्याकडनं घेण्यात आली नाही. काल मी स्वतः जाऊन त्यांना सांगितलं की मी उद्या चिखल फेकणार, पण ते एवढं बोलून सुद्धा दोन कामगार त्यांच्या येऊ शकत नाही. मग त्यांच्या तोंडाला चिखल फासणं हे गरजेचं आहे. आज त्यांच्या स्वच्छ अशा दाखवणाऱ्या प्रतिमेला आम्ही चिखल फासलेला आहे. भविष्यात जर त्यांनी हे जरूर लवकरात लवकर साफसफाई नाही केली, आम्ही त्यांच्या प्रतिमेला न चिखल फासता त्यांच्या स्वतःच्या दालनात जाऊन त्यांना आम्ही चिखलाने आंघोळ घालू, एवढंच नक्की सांगतो.
माझ्यासोबत आता इकडे आपण काही पालकही पाहू शकतात, नागरिकही पाहू शकतात. नेमकी आता या रस्त्यावरून जाताना त्यांची अवस्था काय आहे आणि त्या याबद्दल त्यांनी वेळोवेळी तक्रारी करून आता तीव्र संताप यावेळी व्यक्त करताना ते दिसत आहेत. थेट त्यांच्या प्रतिक्रिया आपण शहर मुंबईच्या माध्यमातून जाणून घेऊ.
हा मॅडम, पुष्कळ चिखल आहे, येणं जाणं. त्या दिवशी एक म्हातारी पडली, तिला मिनी उचललं मॅडम. घरची लोक काय म्हणतील, ती पडली, पण घरची काय म्हणतील, मुद्दाम पडली. आजकाल तुम्हाला सगळं माहिती आहे मॅडम, म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतो हे सगळं रोड वगैरे चांगलं करून देणे, आमचं एवढंच रिक्वेस्ट आहे.
या रस्त्याचं जर काम लवकरात लवकर करण्यात आलं नाही, तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मॅडम, मी आहे ना एक सर्वसामान्य माणूस आहे. मी कोणत्या पक्षाच्या वतीने इथे बोलायला आलो नाही. तर माझं म्हणणं असं आहे की ठीक आहे, बिल्डिंग डेव्हलपमेंट होतात, चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर रस्त्याचं रुंदीकरण देखील झालं पाहिजे. त्यामुळे काय होईल की ट्रॅफिकला अडथळा होणार नाही. आज यांचे जे मिक्सर येतात मोठे मोठे, त्यावेळी शाळा सुटण्याच्या टायमावर येतात, तर त्यांना एक वेळ ठरवून द्यावी की तुम्ही शाळेच्या टायमाला येऊन कचऱ्याच्या गाड्यासुद्धा ज्या महानगरपालिकेच्या येतात ते बरोबर शाळा सुटण्याच्या टायमावर येतात. त्यामुळे उद्या एखादा मोठा अपघात जर मुलाचा झाला तर त्याला जबाबदार कोण? मग काय तुम्ही महानगरपालिका त्यांच्या आईवडिलांना काय मूल देऊ शकता का त्यांचं परत? तुम्ही काय ते नुकसान भरपाई द्याल, पण तुम्ही मूल देऊ शकता का? तर तुम्ही कचऱ्याच्या गाड्या देखील तुमचा एक टायमिंग ठेवा आणि हे जे मिक्सर आहेत ते रात्रीच्या वेळी आणून तुम्ही तुमचं काम करा ना. आम्ही कुठे कामाला, आमच्या नागरिकांचा तुम्हाला कामाला विरोध नाही, चांगली गोष्ट आहे, तुम्ही डेव्हलप करताय, भांडूपमध्ये सुधारणा होत. आज मुलुंडसारख्या विभागात बघा, फायर ब्रिगेड आहे, महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. आमची एवढी मोठी वस्ती असताना देखील भांडूपमध्ये आम्हाला एक हॉस्पिटल, महानगरपालिकेचं हॉस्पिटल नाही आहे का? लोकप्रतिनिधी काय करतात मग इथले? त्यांना ह्या गोष्टी नाहीत, फक्त बॅनर लावले म्हणजे काम झालं का तुमचं?
आज आम्हाला मुलुंडला जावं लागतं. मुलुंडला जाईपर्यंत इथला एक व्यक्ती जर अपघात झाला, काय झाला, त्याच्यामध्ये काय झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? भांडूपमध्ये एखादं छोटं हॉस्पिटल म्युन्सिपाल्टीचं असणं फार गरजेचं आहे. प्रसूतीगृह आहे, गृह आहे, पण त्याची अवस्था बघा तुम्ही जाऊन काय आहे ते, तिथे बंद आहे ते.
या संपूर्ण परिस्थितीला नेमकं जबाबदार तरी कोण आणि आता ही जर परिस्थिती सुधारली गेली नाही तर मनसे आणि इथले जे नागरिक आहेत ते पुढचं पाऊल काय उचलणार, इथे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.